मुरुडेश्वर हे कर्नाटक राज्यातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. येथे भगवान शंकराचे मंदिर आहे, जे अत्यंत सुंदर आणि भव्यदिव्य आहे. हे मंदिर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती असल्यामुळे येथे खूप नयनरम्य वातावरण असते. मुरुडेश्वरमधील शिवमूर्ती ही जगातील सर्वात उंच मूर्तीपैकी एक अशी आहे. मुरुडेश्वर हे अरबी समुद्राच्या किनारी असल्यामुळे येथील निसर्गरम्य दृश्य खूप सुंदर आहेत आणि बीचवरती पोहण्याचासुद्धा आनंद आपण घेऊ शकतो. येथे एक सुंदर समुद्रकिनारा आहे, जिथे पर्यटक फिरू शकतात आणि समुद्राचा आनंदही घेऊ शकतात. मुरुडेश्वर हे पर्यटकासाठी लोकप्रिय ठिकाण आहे. येथे वर्षभर भाविक आणि पर्यटक येत असतात. मुरुडेश्वरापासून होन्नावर आणि गोकर्णा ही खूप लोकप्रिय अशी पर्यटनस्थळेसुद्धा आहेत.